कांबळे आडनावाची लोक म्हणजे जगात भारी. शून्यातून विश्व कसं निर्माण करायचं हे कांबळेंकडून शिकावं बरं का. लाईफमध्ये सिच्युएशन कशी का असे ना, हे कधीच मागे पडत नाहीत. यांचं प्रोफेशन कोणतंही असो, म्हणजे काम कुठल्याही क्षेत्रामध्ये करत असो, पण एक तरी कला ना यांच्यामध्ये असतेच बरं का. आणि एक सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही सण असो, कुठलाही सेलिब्रेशन असो, आपल्या फॅमिली सोबत खूप आणि अगदी मनापासून एन्जॉय करतात बरं का. किती भारी आहे ना ही गोष्ट. पण लोकांवरती हे पटकन विश्वास ठेवतात बघा. त्यामुळे काय होतं ना की यांच्या चांगुलपणाचा लोक गैरफायदा घेतात. पण कांबळे हे सेल्फ मोटिवेटेड असतात बघा. यांना कुणाच्याही प्रोत्साहनाची गरज अजिबात नसते. एखादी गोष्ट किंवा एखादी व्यक्ती पटली ना मनापासून, कायम त्या व्यक्तीच्या पाठीशी उभं राहणार बरं का. मित्राचं लग्न असो किंवा शेजाऱ्यांचं घर शिफ्टिंग असो किंवा कुठलीही मेडिकल इमर्जन्सी असो, कांबळे हे नेहमीच मदतीसाठी पुढे असतात. And last but not least, friendship असावी ती कांबळेंसारखी. कधीच कुठल्या गोष्टीला नाही म्हणत नाहीत बरं का. शेअर करा कांबळे आडनाव असणाऱ्यांना.